नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज मी कसबा सांगाव ह्या गावी आलेलो आहे. तर इथे एक उत्पादक आहेत ज्यांनी आपलं FAT PLUS ADDIT product हे वापरलं होतं. अं, तर त्याची आपण आज माहिती जाणून घ्या, त्यांना काय काय म्हणजे त्यांच्या म्हशीवर अं, उत्पादनाचा काय काय फरक पडलेला आहे वापरून. आणि पहिला आपलं आपलं माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघूया आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया आता अं, काय काय रिपोर्ट आले त्याची. अं, नमस्कार साहेब, अं, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव रावसाहेब आनाप्पा शेटे, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापुर.
बर, अं, साधारण तुमचे टोटल सगळे मिळून किती जनावर आहे?
माझी दोन आहेत, त्यापैकी एक म्हस एक रेडी.
हा बरं, ह्यातली दुधाची कोणती आहे?
दुधाची मोठी म्हस आहे.
ठीक आहे.
हा मुरा.
हा हा बरं. आणि अं, ह्याचा म्हणजे काय काय तक्रारी होत्या, काय काय माहिती?
काय म्हणजे कसं आहे, आणलो मी, आणल्यावर संडास संडास लागल्यावर ते म्हस दूध देईना झालते.
हा हा बर
दूध तुमच्याजवळ पावडर जे घेतलं तेव्हापासनं चौथ्या दिवशी संडास एकदम घट आणि दूध वाढायला चालू झालं चौथ्या दिवसापासनं.
बर. सं संडासला किती दिवस होतं?
संडास तिसऱ्या दिवशी बंद झालंय.
हा नाही, पण किती दिवस होतं याच्या आधी?
संडास दीड दोन महिने होते.
दीड दोन महिना स- सलग होतं.
हा,
बर, आणि दीड दोन महिन्यानंतर आत्ताच कमी आले.
नंतर तुमच्याकडनं पावडर जे घेतलं, पावडर घेतल्यावर संडास तिसऱ्या दिवशी आमचं एकदम घट हागायला चालू झालं.
हा हा हा, आता घट्ट पडते शेण.
हा, घट पडतंय.
बर, आणि मग अ, म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट आलाय आणि मग हा शेणामध्ये म्हणजे घट्टपणा जाणवलाय आणि नंतर मग अ, रव- रवंथ वगैरे चांगली करतात,
तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी आलं घट्टपणा. हा, रवत चांगलं करतंय, वजन सगळं काय ठेवत नाही.
काय शिल्लक ठेवत नाही,
हा, काय पाला पाचोळा घाला सबन सगळं खातंय.
सगळं करते.
हा, अगोदर काय खात होतं, निम्म पायात निम्म खायत होतं.
आधी आधी काय होतं, खायचं काय असं करायचं.
हा, सगळं पूर्णपणे खातंय.
आता म्हणजे तुमचं प्रोडक्ट बद्दल हा अ, तर अ, दुधामध्ये किती फरक पडलाय?
दुधामध्ये आमचा अगोदर सव्वा लिटर
अकराशे मिली काहीतरी होतं.
अठराशे मिली, अठराशे मिली नाहीच, अकराशे, हा सव्वा दोन अकराशे एवढं देत होतं.
अक- अकराशे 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 मिली एक लिटर होतं. हा
आता बरोबर सकाळी अडीच संध्याकाळी अडीच देते.
हा अडीच अडीच. मग मग एक टायमाचं किती वाढलंय म्हणू शकतोय?
हा, एक टायमाला तुम्हाला सांगतो एक लिटर घळघळीत वाढले आमचे.
एक लिटर एक टायमाला वाढले.
एक एक लिटर एक टायमाला, दोन्ही टायमाचं दोन लिटर वाढले.
बर, ह्याचं कारण म्हणजे बरोबर.
हा,
आणि ह्याचं कारण मला असं वाटतंय की अं, सलग महिना दीड महिना संडास लागल्यामुळे अं, त्याची ताकद सगळी निघून गेलती, म्हणून तुमच्या तुमच्या ह्या म्हशीवर अं, इतरांपेक्षा जास्त रिपोर्ट, जो की दोन लिटर रिपोर्ट हा फक्त तुमच्याच म्हशीवर आलाय, कारण तिचं पोट बिघडलं होतं.
हो, निघून गेले ते. हो, रिपोर्ट आला बरोबर. हा हा, पोटे
नॉर्मली एक लिटर दूध वाढतं इतरांच्या गोट्यावर, तेव्हा पाचशे मिली ते एक लिटर वाढतंय.
हा वाढले वाढले वाढले
तुमच्या ते दोन लिटर म्हणजे भरपूर जाणवलं, ते पण म्हणजे त्याची तब्येत आता चांगली व्हायला म्हणून.
भरपूर झाले. हो, चांगलं झाले.
बरं, आणि फॅट आधी किती होतं?
फॅट तीन चार तीन चार लागत होतं, आता सात आठ कवा नऊ कवा दहा बी लागतंय.
फॅटमध्ये मग साधारण दहा पंधरा पॉईंटचा फरक पडला.
दहा म्हणजे कमीत कमी चार पटीनं वाढले, चार पाच पटीनं.
बर बर म्हणजे फॅट पण तुमच्या मते चांगलं चांगलं लागायला.
हो, चांगला आहे, चांगला आहे.
बरोबर, चालेल. एकंदरीत अं, तुम्हाला म्हणजे आ- आपलं प्रोडक्ट वापरून म्हणजे समाधान वाटतंय?
नाही, एक नंबर, एक नंबर झाले.
एक नंबर आहे. बरोबर बरोबर, चालेल. आणि मग अ, इतर पण तुमचे दोस्त मंडळी, मित्र, पशुपालक जे कोण असतील ना,
त्याने सुद्धा मला माझं ऐकून त्यांनी पावडर घेतलेला आहे, त्यांचं बी आणि रिपोर्ट चांगलाच आहे.
हा घेतलेले, त्यांचा पण आलेला आहे, चांगला रिपोर्ट आलाय.
हा, आलेला आहे. हा,
म्हणजे एकंदरीत तुम्हाला अ, हे आपलं फॅट प्लस ॲडिट हे प्रोडक्ट वापरून समाधान वाटतंय.
वाटलंय मला.
बरोबर, चालेल चालेल, चांगली गोष्ट आहे. आता काय करा, कंटिन्यू असं वापरा आपलं प्रोडक्ट आणि अ, इतर पण शेतकरी बांधवांना माहिती सांगत जावा.
हो, वापरणार की, वापरायलाच पाहिजे आणि वापरणारच. हा काय,
बरोबर बरोबर, चालेल चालेल. अ, ह्या काकांचं म्हणजे अ, म्हशीची तक्रार सगळी एक साधारण महिना दीड महिना सलग होती आणि आता तुम्ही शेणामध्ये फरक बघू शकता की पूर्ण पातळ संडास होतं ते जे आता ते अ, एकदम घट्टपणे शेण पडत आहे. तर अ, ह्याचा परिणाम औषधाचा फॅट प्लस ॲडिटचा एकंदरीत खूप चांगला आलाय त्यांना आणि ते ते समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे प्रोडक्टचं. तर अ, ठीक आहे साहेब, धन्यवाद.
हा हो, कंटिन्युअस चालू ठेवणार.
अ, असंच पुढे कंटिन्यू सुरू ठेवा तुम्ही. चालेल, धन्यवाद.
हा.
Okay okay.